Hingoli जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यातील केंद्रा खुर्द ग्रामपंचायतला स्वच्छतेचा विसर पडल्याने गावात ठिकठिकाणी कचऱ्याचे ढिगार साचल्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. जिल्हा परिषद शाळेसमोरील कचरा कुंडी भरून देखील ग्रामपंचायत कार्यालयाकडून कचऱ्याची विल्हेवाट लावली जात नसून त्यामुळे जिल्हा परिषद शाळा परिसरात दुर्गंधी पसरली असून त्यामुळे विद्यार्थ्यांचे आरोग्य धोक्यात येण्याची दाट शक्यता आहे. गावातील प्रत्येक घरातील कचरा वाहतुकीसाठी शासनाकडून लाखो रुपये खर्च करून कचरा गाडी देण्यात आली, तरी देखील ग्रामपंचायत कार्यालयाकडून या कचरा गाडीचा वापर केला जात नाही. त्यामुळे कचरा गाडी गेल्या अनेक महिन्यांपासून एकाच ठिकाणी धूळ खात पडली आहे. कचरा गाडीचा मुहूर्त कधी निघणार अशी जोरदार चर्चा सध्या सुरू आहे. संत गाडगे बाबा यांनी स्वच्छतेचा संदेश दिला असून त्यांची आज गावागावात स्वच्छता मोहीम राबवून जयंती साजरी केली जाते, तर दुसरीकडे मात्र केंद्रा खुर्द ग्रामपंचायत कार्यालयात कचरा तर काही ठिकाणी नालीचे सांडपाणी रस्त्यावर वाहताना दिसत आहे. त्यामुळे केंद्रा ग्रामपंचायतला स्वच्छतेचा विसर पडला असल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. प्रतिनिधी फारुख शेख, NTV news Marathi, Hingoli.